नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे तालुक्याचे आमदार सन्मान्य सुनील अण्णा शेळके, उपस्थित सर्वच पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या झालेली जी काही विकास कामं आहेत किंवा उद्याच्या काळामध्ये ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत आणि या सगळ्याचा संदेश घेऊन मावळ तालुक्यामध्ये येणाऱ्या सोळा तारखेला ही यात्रा दाखल होणार आहे. अजितदादा हे महायुतीमध्ये सहभागी झाल्यापासून आज पहिल्यांदा सोळा तारखेला ते मावळमध्ये दाखल होत आहेत. त्याच्यामुळं मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, मित्र पक्ष असतील किंवा सर्व जनसामान्य असतील, या सगळ्यांमध्ये एक प्रकारचा उत्साह आणि उत्सुकता देखील आहे. ज्या काही योजना या संदर्भामध्ये जाहीर झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये ही यात्रा दाखल झाल्यानंतर कार्यक्रम कुठल्या कुठल्या पद्धतीनं तालुक्यामध्ये पाच सहा तास दादांचा जो या ठिकाणी ही जी जनजागर यात्रा आहे याच्यामध्ये सगळ्यांचा त्या ठिकाणी सहभाग असणार आहे. या संदर्भामध्ये आमदार साहेब अधिक सविस्तरपणाने आपल्याशी बोलतील. धन्यवाद.
मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पत्रकार परिषद या ठिकाणी निमंत्रित केली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे, माझे सहकारी पंढरीनाथजी ढोरे, उपस्थित सर्व <clears throat> पत्रकार बांधव भगिनी, सहकारी मित्रांनो, आजची पत्रकार परिषद घेण्यामागं एक दोन तीन महत्त्वाचे विषय मावळ तालुक्यातल्या जनतेसमोर मांडणं किंवा त्यांना माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आयोजित केली. येत्या सोळा तारखेला शुक्रवारी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते आदरणीय अजितदादांची जन सन्मान योजना, जनसन्मान ही यात्रा आपल्या मावळ तालुक्यामध्ये येत असताना संपूर्ण माहिती या यात्रेच्या बाबत मावळ तालुक्यातल्या जनतेला मिळावी आणि मावळ तालुक्यातील वडीलधारी माझ्या महिला भगिनी, युवक युवती, विद्यार्थी, शेतकरी बांधव या जनसन्मान यात्रेमध्ये सहभागी व्हावं याकरता आवर्जून निमंत्रित देण्याकरता आपल्याला या ठिकाणी बोललं आहे.
यात्रा.
मागील तीन दिवसापूर्वी जनसन्मान यात्रेचा शुभारंभ नाशिक जिल्ह्यातून करण्यात आला आणि ती यात्रा नाशिक नंतरनं नगर, नगरवरून पुणे जिल्ह्यामध्ये येणार आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये विशेष करून आपल्या मावळ तालुक्यात शुक्रवारी सकाळी दहा वाजता या यात्रेच्या निमित्तानं आदरणीय अजितदादा, त्याचबरोबर आमच्या पक्षातले ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल, त्याचबरोबर प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब आणि काही मंत्रीगण या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या, महिला भगिनींच्या किंवा विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेणार आहे. आणि त्याचबरोबर शासनाच्या माध्यमातून <clears throat> ज्या काही महायुती सरकारनं योजना मागच्या दोन महिन्यापूर्वी अधिवेशनामध्ये मागच्या महिन्यामध्ये ज्या योजना घोषित केल्या <clears throat> त्यामधली सर्वात महत्त्वाची जी योजना आहे ती मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना. या योजनेच्या बाबत आपल्या तालुक्यातील महिला भगिनींशी दादा स्वतः संवाद साधणार आहेत. ही योजना कशा पद्धतीने असणार आहे, या योजनेचा लाभ किती माझ्या तालुक्यातल्या महिला भगिनींना मिळणार आहे, या योजनेचा पुढच्या काळामध्ये आपल्याला सातत्यानं सुरू ठेवण्याकरता देखील आपल्याला आव्हान करणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांकरता आता इथून पुढचं जे लाईट बिल शेती पंपाचं साडेसात एच पी पर्यंतचं जे पंपाला लाईट बिल होतं ते देखील माफ होणार आहे आणि मागचं जे काही लाईट बिल होतं ते देखील पूर्णपणाने माफ झालेलं आहे. ही देखील माझ्या शेतकरी बळीराजाला माहिती या निमित्तानं आदरणीय दादा देणार आहेत. शेतकऱ्यांशी देखील थेट संवाद करणार आहेत. शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील, शेतकऱ्यांना जर या तालुक्यात अधिकच आपल्याला काही माहिती किंवा योजना मिळाव्या अशा काही अपेक्षा असेल तर त्या देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मांडता येणार आहेत. त्याचबरोबर महिला भगिनींना मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेबरोबर आपण वर्षाला तीन मोफत सिलेंडर देणार आहोत, ते देखील कशा पद्धतीने मिळणार आहेत, महिला भगिनींना लाडक्या बहिणीचे हप्ते दर महिन्याला कधी मिळणार आहेत, ही सगळी चर्चा किंवा ही माहिती देत असताना इतर देखील ज्या योजना आहेत त्यामध्ये मुलींकरता उच्च शिक्षणासाठी पन्नास टक्के सवलत असेल किंवा शिक्षणामध्ये अनेक कॅटेगरीमधल्या मग अनेक वेगवेगळ्या समाजातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींकरता जे काही मोफत शिक्षण किंवा योजना राबवलेल्या आहेत त्या देखील आपल्याला सविस्तरपणाने त्याची माहिती मिळणार आहे. याचबरोबर मावळ तालुक्यातील महत्त्वाचा जो आपला भाग आहे किंवा आपण ज्याला महत्त्वाचा आपला उत्पन्नाचा भाग समजतो तो म्हणजे पर्यटन. आणि या पर्यटन क्षेत्राच्या बाबत या भागात कशा पद्धतीने डेव्हलप होणार आहे, त्याचबरोबर पर्यटन क्षेत्राला लागून असलेले माझे छोटेसे शेतकऱ्यांचं कृषी पर्यटन अधिक प जोमानं किंवा अधिक पद्धतीनं कसं वाढेल याकरता देखील आपल्याला दादा काही माहिती त्या ठिकाणी देणार आहेत. माझ्या स्थानिक शेतकऱ्यांचा कृषी पर्यटनाबरोबर इथले स्थानिक भूमिपुत्र जो चिक्कीचा व्यवसाय करतायत, जे भाताचा आपल्या इंद्रायणी भाताचा व्यवसाय करून किंवा इंद्रायणी भात लागवडीतून आपली उपजीविका निर्माण करण्याचं काम करतायत, त्याबाबत देखील अधिक गती कशी मिळेल किंवा या उत्पन्नाला अधिक प्रोत्साहन कसं मिळेल याबाबत देखील दादा आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर लोणावळा शहरामधले हॉटेल व्यावसायिक असतील, माझे टपरी व्यावसायिक असतील, माझे त्या ठिकाणी असलेले टुरिस्टच्या माध्यमातून रिक्षा चालक किंवा टॅक्सी चालक मालक असतील, या सर्वांशी संवाद दुपारी दोन वाजता लोणावळा या ठिकाणी साधण्याकरता तळेगावचा कार्यक्रम संपल्यानंतर जाणार आहे. साधारणतः सकाळी दहा वाजता तळेगाव शहरातला कार्यक्रम सुरू करून तो बारा वाजेपर्यंत संपन्न होईल आणि बारा नंतर पत्रकारांशी संवाद साधतील किंवा थेट लोणावळ्याला जाऊन तिथला कार्यक्रम संपल्यावरती पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. अशा पद्धतीनं दादांची जनसन्मान यात्रा आपल्या मावळ तालुक्यामध्ये येत असताना मी मावळ तालुक्यातील जवळपास अठ्ठेचाळीस हजारून अधिक माझ्या माय भगिनींना देखील आव्हान करतो की ज्या सुनील शेळकेला आपण एक भाऊ म्हणून, आपला कुटुंबातला एक सहकारी, आपला कुटुंब प्रमुख म्हणून जेवढा विश्वासानं ताकद दिली तेवढाच विश्वास आदरणीय दादांना येत्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता देण्याकरता आणि दादांच्या पाठीमागं खंबीरपणानं साथ उभी करण्याकरता आपण देखील यावं. एक भाऊ या नात्यानं आपण दादांना रक्षाबंधनाची भेट सोळा तारखेला तळेगाव शहरामध्ये येऊन द्यावी असं मी आवाहन करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.